पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हणलं वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला काय प्रॉब्लेम?
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही.
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म कमुक धर्म कोणता
किती महिने नाही, किती
हा,
धर्म?
वर्ष नाही असं विचारेल का?
कोणता धर्म?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची? दोन पाच महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या एखाद्या माणसानं सांगितलं का? असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल. तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो?
एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात.
शंभर टक्के.
तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपटताय, पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केलेली आहे.
हो हो हो
अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता जुगलबंदी दिसते आहे.
असं नाही आहे. उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात. काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून. आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांचे एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून, तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत.
अंबादास या नावाची वारंवार चर्चा का हो? ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू आहे म्हणून. याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाल्या.
कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना, त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल, बोलत असेल, त्यामुळं म्हणून काय चर्चेत चाल जायचं असेल तर पहिल्याच दिवशी गेलो असतं. आता काय
त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून
ते त्यांना विचारा, मला कशाला विचारता?
पण तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदेचे?
असं ऐकलंय आम्ही.
नाही नाही, कामाला मी लावतो ना फोन, त्याला काय, मी विरोधी पक्ष नेता आहे राज्याचा.
पण सहज सहज बोलायला कामाव्यतिरिक्त पण तुमचे फोन होत राहतात.
जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावावा लागेल आणि त्यांना ते काम करा. नाही नाही, हे अशी कामं मी कोणाला.
सहज बोल.